काहीही करून जर कोणत्याच समस्या सुटत नाहीयेत असं जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही पंचमहायज्ञ करा. पंचमहायज्ञामध्ये पहिला येतो तो देवयज्ञ, दुसरा येतो ऋषीयज्ञ, तिसरा येतो पितृयज्ञ, चौथा आहे मनुष्ययज्ञ आणि पाचवा आहे भूतयज्ञ. यामध्ये देवयज्ञ म्हणजे दररोज सकाळी अग्नीला एक चमचा शुद्ध तूप घालावे. ऋषीयज्ञ म्हणजे दररोज गाईला एक घास अन्न घालावे. पितृयज्ञ म्हणजे कावळ्याला दुपारी बारा नंतर एक घास अन्न द्यावे. मनुष्ययज्ञ म्हणजे दररोज एक मनुष्यजीव किंवा अतिथी असेल किंवा लहान मुले असतील त्यांना चहा, पाणी, जेवण, गोळ्या, बिस्किटे, चॉकलेट देऊन संतुष्ट करावे. भूतयज्ञामध्ये दररोज मुंग्यांना थोडीशी साखर भिंतीच्या कडेस ठेवावी. वरील पाच महायज्ञ केल्याने ऋण, वैर, हत्या इत्यादी दोषांचा परिहार होतो.